नमस्कार, मी प्रदीप जगताप, रियांश कंपनीमध्ये आरोग्य सल्लागार म्हणून काम करतोय. हे आहेत आमचे मित्र महेंद्र चंद. या ठिकाणी शिवाजी मराठा हायस्कूल पुणे या ठिकाणी प्राध्यापक म्हणून काम करतायत. यांना मूळव्याधीचा भरपूर त्रास झालेला होता, परंतु अमृत ज्यूस आणि पायसोडची कॅप्सूल आपण दिल्यानंतर त्यांना काय फरक पडला हे ते स्वतः सांगतील. बोला सर.
नमस्कार, मी महेंद्र लक्ष्मण चंद, प्राध्यापक म्हणून काम करतोय श्री शिवाजी मराठा हायस्कूल या ठिकाणी. गेल्या तीन वर्षापासून मला मूळव्याधीचा त्रास होता, पाईलचा त्रास होता. त्याच्यामध्ये मला ब्लिडिंग होत होतं आणि अपचन देखील होत होतं. परंतु गेल्या तीन महिन्यापूर्वी मी आपल्या रियांश ज्यूसबद्दलची माहिती घेतली आणि माझे अं, ज्येष्ठ बंधू प्रदीप जगताप सर यांनी मला याबद्दलची पूर्ण माहिती दिली, त्याचे उदाहरणं दिली, दाखले दिली आणि त्यानंतर मी रियान ज्यूसचा सकाळी पंधरा मिली आणि संध्याकाळी पंधरा मिली असा सलग तीन दिवस अ, तीन महिने हे हा ज्यूस घेतला आणि त्याचबरोबर अ, पाय पाईल्स कॅप्सूलसुद्धा सोबत सुरू केल्या आणि त्यामुळे मला तीन महिन्याच्या नंतर आज ब्लिडिंगचा त्रास पूर्णपणे बंद झालेला आहे.
पाईल्स कॅप्सूल.
त्याचबरोबर माझा जो अपचनाचा त्रास होता तो देखील पूर्णपणे बंद झालेला आहे. त्यामुळं मला आता एकदम नॉर्मल, माझं वजन देखील कमी झालेलं आहे. म्हणजे वेट लॉस सुद्धा मला या दोन्हींच्या फा- मधून जो फायदा झालेला आहे.